नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा पेपर जो आपण काही कंडक्ट केला आहे आयोगाच्या धर्तीवर, तो तुम्हाला सर्वांना चांगलाच गेला असावा असे मी गृहीत धरतो. आणि आजच्या पेपरचा आपण ॲनालिसिस बघणार आहे. त्यामध्ये जे काही ॲनालिसिससाठी माझ्याकडे जो काही पार्ट्स आलेला आहे त्या पेपरमधला, तो आहे राज्यघटनेचा पार्ट्स. सो आपण राज्यघटनेचा आपण विश्लेषण इथे करणार आहोत. सो सुरुवातीला मी तुम्हाला ॲन्सर सांगून देईल त्यामध्ये आणि ॲन्सर तुम्ही ते नोट डाऊन करायचे. त्यानंतर आपण त्या प्रश्नाचं विश्लेषण बघणार आहोत. सो पहिला प्रश्न आपल्याला विचारला आहे, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या निवृत्तीचे वय 60 वरून 62 वर्षापर्यंत कोणत्या घटना दुरुस्तीने वाढविण्यात आले आहे? काय विचारलंय? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे निवृत्तीचे वय विचारले, 60 वरून 62 वर्ष करण्यात आले. हे कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आले? तर आपण सर्वांनी बघितलंय, जवळपास आज 2025 चालू आहे, 2025 पर्यंत जवळपास 106 घटना दुरुस्त्या जवळपास झालेल्या आहे आणि त्यासाठी जवळपास 130 विधेयके संसदेमध्ये मांडण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपल्याला उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या निवृत्तीचं वयाबद्दल क्वेश्चन विचारलेला आहे. तर ह्या प्रश्नाचं सुरुवातीला मी उत्तर तुम्हाला सांगून देतो. हे 15व्या घटना दुरुस्तीने करण्यात आलेले आहे. 15व्या घटना दुरुस्तीने उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे निवृत्तीचे वय हे 60 वरून 62 वर्ष करण्यात आले. हे आपल्याला इथे समजलंय, पण कुठलाही अभ्यास करणारा मुलगा असो किंवा कोणीही विद्यार्थी असो, तो इथे कन्फ्युज होणार ह्या क्वेश्चन मध्ये, कारण की ह्या क्वेश्चन मध्ये एक ऑप्शन तुम्हाला 41वी घटना दुरुस्ती दिलेली आहे. कारण की 41वी घटना दुरुस्ती ही पण वयासंबंधी आहे, कारण इथे पण कुठलं तरी वय वाढलेलं आहे. त्यामुळे मुलांना कन्फ्युजन इथं होऊ शकतं, नेमकं 15 उत्तर मारू की 41, कारण की मुले 31 आणि 16वी घटना दुरुस्ती अभ्यास करणारा विद्यार्थी इलिमिनेट करणार आहे. पण ह्या दोघांमध्ये नेमकं काय करावं? कारण की इथे त्यांनी सांगितलेलं आहे 41व्या घटना दुरुस्तीने जे काही लोकसेवा आयोग असतं आपलं, लोकसेवा आयोगाचे जे सदस्य असेल, अध्यक्ष असेल, यांच्या निवृत्तीचं वय हे 60 वरून 62 वर्ष करण्यात आलेलं आहे इथे. म्हणजे किती आपल्याला बारीक फरक इथे माहित असला पाहिजे की इथे उच्च न्यायालय विचारलंय आणि जर त्याच ठिकाणी लोकसेवा आयोग असतं तर आपलं उत्तर हे 41वी घटना दुरुस्ती आलं असतं. सो ह्या प्रश्नाचं उत्तर 15वी घटना दुरुस्ती असं आहे. आणि यामध्ये आपल्याला 15व्या घटना दुरुस्तीमध्ये हेही लक्षात घ्यावं लागेल की ज्यावेळेस उच्च न्यायालयाचा जो सदस्य असेल, जो कोणी अध्यक्ष असेल, ते सेवानिवृत्त झाल्यानंतर नेमकं त्यांनी पुढे काय करावं? जर असा प्रश्न आपल्या समोर उपस्थित झाला तर 15व्या घटना दुरुस्तीमध्ये हेही सांगण्यात आलंय की तो सेवानिवृत्त व्यक्ती हा त्याच उच्च न्यायालयामध्ये हंगामी न्यायाधीश म्हणून काम करू शकतो. त्याच उच्च न्यायालयामध्ये किंवा इतरही उच्च न्यायालयामध्ये हंगामी न्यायाधीश म्हणून काम करू शकतो. दुसरं असंही सांगितलेलं आहे, तोच न्यायाधीश सुप्रीम कोर्टामध्ये अस्थायी न्यायाधीश काम करू शकतो, हे ह्या घटना दुरुस्तीने सांगितलंय. अजूनही एक तरतूद ही सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयासंबंधी यात करण्यात आली, ती म्हणजे सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयामध्ये जे न्यायाधीशांचं जे सेवानिवृत्तीचं किंवा कुठलंही वय असेल ना, ते निश्चित करण्याची तरतूद ही 15वी घटना दुरुस्तीनं राज्यघटनेत आपल्या घटना दुरुस्तीमध्ये करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला विचारलं 41व्या घटना दुरुस्तीबद्दलही काही गोष्टी ह्या माहीत असाव्या. तर 31व्या घटना दुरुस्तीबद्दलही आपल्याला काही गोष्टी माहीत असल्या पाहिजे. तर एक लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, 31व्या घटना दुरुस्तीनं आपलं जे काही लोकसभेचं जे सदस्यांचं वय आहे, लोकसभा सदस्य, एक लक्षात ठेवा, लोकसभा सदस्यांचं जे वय, सॉरी वय नाही, लोकसभा सदस्यांचं जी संख्या आहे ती संख्या 525 वरून 545 करण्यात आलेली. सो 31वी घटना दुरुस्ती पण तुम्ही लक्षात असू द्या की लोकसभा सदस्यांची जी संख्या आहे ती 525 वरून 545 अशी करण्यात आलेली. सो आपल्याला 15वी घटना दुरुस्ती समजली, 41वी घटना दुरुस्ती यातनं समजली आणि 31वी घटना दुरुस्ती ही यातनं समजली. पण आपल्याला 16वी घटना दुरुस्ती ही माहीत असणं गरजेचं आहे. तर आपण जी कोणती पहिली घटना दुरुस्ती आपल्या राज्यघटनेत केली होती ती होती की आपल्या राज्यघटनेमध्ये सार्वभौमत्व व अखंडता हे दोन शब्द आपण घटनेत ऍड केले होते. एक होतं सार्वभौमत्व व दुसरं होतं अखंडता. हे शब्द काय ऍड केले तर आपल्या राज्यघटनेला कुठलाही डाग लागू नये म्हणून हे शब्द आपण राज्यघटनेत ऍड केले. तसेच काही जे आपले कायदे मंडळाचे सदस्य असतात, मंत्री असतात, आपला कॅग असतो, त्यांच्या शपथेमध्येही हे शब्द आपण या घटना दुरुस्तीने मीन्स 16व्या घटना दुरुस्तीने आपण ऍड केले. परंतु नेमकं 16व्या घटना दुरुस्तीने ते शब्द ऍड करण्यामागचं कारण काय होतं तर आपले जे काही मूलभूत हक्क होते तर मूलभूत हक्कांचा यूज हा कशाही प्रकारे होत होता. तर मूलभूत हक्कांवर निर्बंध आणण्यासाठी राज्य संस्थेला काही अधिकार मिळावे यासाठी ही 16वी घटना दुरुस्ती करण्यात आली होती. सो हाही पॉईंट तुम्ही लक्षात असू द्या. सो आपला 36वा जो क्वेश्चन आहे त्या प्रश्नाचं उत्तर आहे 15वी घटना दुरुस्ती. त्यानंतर आपण पुढचा क्वेश्चन बघणार आहोत. 37वा क्वेश्चन विचारलेला आहे की खालीलपैकी कोणते विधान बिनचूक नाही विचारलंय. बिनचूक नाही म्हणजे बरोबर नाही, बिनचूक नाही, बिनचूक नाही म्हणजे बरोबर नाही, म्हणजे चुकीचे कोणते आहे नेमकं हे आपल्याला विचारलंय. चुकीचे विधान कोणते, क्वेश्चन नीट वाचायचा. खालीलपैकी कोणते विधान बिनचूक नाही म्हणजे बरोबर नाही असा प्रश्न विचारलाय. तर आपल्याला चुकीचं विधान ओळखायचं आहे. पहिला प्रश्न वाचताना व्यवस्थित वाचल्यानंतर पुढची स्टेटमेंट वाचायची. ए मध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला नेमकं, परिशिष्ट 8 मध्ये सिंधी भाषेचा समावेश 21व्या घटना दुरुस्तीने करण्यात आलेला आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आपल्याला पहिली गोष्ट माहित पाहिजे, आपल्या राज्यघटनेमध्ये अनुसूचित भाषा किती होत्या आणि आता किती आहे. तर सुरुवातीला ज्या भाषा होत्या त्या 14 होत्या आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्या जवळपास 22 भाषा आपल्या राज्यघटनेमध्ये आलेल्या आहेत. तर नेमकं त्यांनी 21व्या घटना दुरुस्तीने सिंधी भाषेचा समावेश परिशिष्ट 8 मध्ये केला असं म्हटलेलं आहे. तर ही स्टेटमेंट एकदम बरोबर आहे. सो आपल्याला एक समजलंय की ही स्टेटमेंट बरोबर आहे. आपल्याला विचारलंय चुकीचं कोणतं आहे, खाली ऑप्शन मध्ये काय दिलंय, इथे ए ऑप्शन दिलाय, ए तर आपल्याला 100% माहिती आहे बरोबर आहे, त्याच्यामुळे हे ऑप्शन तुमचं कट झालं. इथे पण ए दिलाय, हे पण ऑप्शन कट झालं, इथे पण ए दिलाय, हे पण ऑप्शन कट झालं. तुमचं उत्तर काय येतं 3. म्हणजे इथे हा प्रश्न घेण्यामागचं तुम्हाला एक कारण सांगायचं आहे की तुम्हाला प्रत्येक प्रश्न हा पूर्णच वाचला पाहिजे हे गरजेचं नसतं. काही प्रश्न हे एका स्टेटमेंटमध्ये पण तुम्हाला उत्तरापर्यंत पोहोचवू शकता, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. सो आपल्याला उत्तर तर मिळालेलं आहे इथे आन्सर क्रमांक 3, पण आपल्याला बी स्टेटमेंट मध्ये पण काय चुकवलंय काय बरोबर आहे हे माहित असणं गरजेचं आहे. सो बी स्टेटमेंट सांगते तुम्हाला, 71व्या घटना दुरुस्तीने कोकणी, मणिपुरी आणि डोंगरी ह्या भाषेंचा समावेश राज्यघटनेत करण्यात आला. सो हे चुकीचं आहे, कारण की डोंगरी भाषेचा समावेश हा 71व्या घटना दुरुस्तीने केलेला नसून तो 92व्या घटना दुरुस्तीने करण्यात आलेला आहे, जी 2003 मध्ये ही घटना दुरुस्ती करण्यात आली. आणि ही जी 71वी करण्यात आली होती ती जवळपास 1992 मध्ये करण्यात आलेली घटना दुरुस्ती होती. याच्यामध्ये 3 भाषांचा समावेश यामध्ये नक्की केलेला आहे, पण त्या डोंगरी नसून ती कोकणी, मणिपुरी आणि नेपाळी या 3 भाषा त्यामध्ये आपण समाविष्ट केलेल्या होत्या. तिसरी स्टेटमेंट तुम्हाला दिलेली म्हणजे ही चुकलेली आहे तुमची. तिसरी दिलेली आहे 92व्या घटना दुरुस्तीने बोडो, मैथिली आणि नेपाळी या भाषेचा समावेश घटनेत करण्यात आला. तर हे चुकीचं आहे, कारण की 92व्या घटना दुरुस्तीने आपण 4 भाषांचा समावेश हा आपल्या राज्यघटनेत केला. त्यामध्ये बोडो, डोंगरी, एक आहे डोंगरी, एक आहे मैथिली आणि एक आहे संथाली. बोडो, डोंगरी, मैथिली, संथाली अशा 4 भाषांचा समावेश आपल्या राज्यघटनेत करण्यात आला. त्याच्यामुळे ही स्टेटमेंट पण आपली चुकलेली आहे आणि आपलं उत्तर तर पहिल्या स्टेटमेंटवरनं आलेलं आहे. सो अशा पद्धतीने आपण या प्रश्नाचं अनालिसिस केलेलं आहे. पुढचा आपण प्रश्न बघणार आहोत. 38 नंबरचा आपला प्रश्न आहे की संघ राज्यासाठी एक लोकसेवा आयोग असेल काय संघ राज्यासाठी एक लोकसेवा आयोग असेल हे कोणत्या कलमात सांगितलेलं आहे, असा आपल्याला डायरेक्टली प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे हा फॅक्च्युअल क्वेश्चन आहे. याचं तुम्हाला ह्या प्रश्नावरून असं आपल्याला समजतं की आपल्याला कलम हे पाठांतर असले पाहिजे. आपल्याला विचारले संघ राज्यासाठी एक लोकसेवा आयोग असेल म्हणजे संपूर्ण देशासाठी एक लोकसेवा असेल म्हणजे UPSC हे कुठल्या कलमामध्ये टाकण्यात आलेलं आहे. तर जे काही लोकसेवा आयोग जे आपल्या घटनेमध्ये ज्याचा उल्लेख केलेला आहे तो आहे भाग 14 मध्ये. भाग 14 मध्ये आपल्याला लोकसेवा आयोगासंबंधी म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन प्रकरण करण्यात आलेली, प्रकरण 1 आणि प्रकरण 2. त्यात प्रकरण 1 मध्ये 308 ते 314 कलमे टाकण्यात आलेली आहे आणि प्रकरण 2 मध्ये 315 ते 323 असे कलम टाकण्यात आलेली आहे. तर पहिलं जे आहे प्रकरण 1 ते सेवेसंबंधी आहे आणि दुसरं प्रकरण आहे ते आयोगासंबंधी आहे. तर आपल्याला एक तर समजलं 315 ते 323 मध्येच ह्या प्रश्नाचं उत्तर असेल, कारण की लोकसेवा आयोग याची स्थापना विचारलेली आहे तर ती आहे कलम 315 नुसार. कलम 315 नुसार संघ राज्य लोकसेवा आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे आणि त्याचा उल्लेख कलम 315 मध्ये सांगितलेला आहे. मग नेमकं 316 काय असेल तर आता याची स्थापना झाल्यानंतर तिथे कोणीतरी काम करणारे व्यक्ती असावे. सो संघ राज्य लोकसेवा आयोग जो आहे त्यातील जे काही अध्यक्ष असेल आणि अन्य सदस्य यांच्या नेमणुकीसंबंधी कलम 316 मध्ये सांगितलेलं आहे. अन्य सदस्य हे किती असतील यांची संख्या ही निश्चित नाहीये, ती निश्चित करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतींना देण्यात आलेला आहे कलम 316 नुसार. त्यानंतर आपल्याला कलम 317 ही माहित असलं पाहिजे. 317 मध्ये पदावधी देण्यात आलेला आहे. नेमका अध्यक्ष व सदस्यांचा पदावधी हा किती असेल हे कलम 317 मध्ये सांगितलेलं आहे. आणि 318 मध्ये जे सांगितलेलं आहे, जे अध्यक्ष व सदस्य यांच्या संबंधी विनियमने म्हणजे जे काही नियम तयार करायचे विनियमने, तो अधिकार हा राष्ट्रपतींना असेल, हे कलम 318 मध्ये सांगितलंय. आणि 314 जे कलम आहे हे रद्द करण्यात आलेले आहे घटनेतून. सो अशा पद्धतीचं आपल्या ह्या क्वेश्चनचं विश्लेषण होतं. आणि सगळ्यांना वयाचं तर माहीतच असेल की लोकसेवा आयोग जे आहे संघ राज्य लोकसेवा आयोग, तेथील अध्यक्ष व सदस्यांची वयाची मर्यादा ही 6 किंवा 65 वर्षे ही ठरवून दिलेली आणि ती संसदीय कायद्याने ठरवून दिलेली. त्यानंतर आपण पुढचा क्वेश्चन बघणार आहोत.
पुढचा क्वेश्चन आहे आपला, खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही विचारले, म्हणजे चुकीचे कोणते विधान आहे हे आपल्याला इथे विचारलेलं आहे. सो प्रश्न वाचताना व्यवस्थित वाचायचा, कारण की एका स्टेटमेंटमध्ये पण कधी कधी आपलं उत्तर येतं, कारण की वेळेचं बंधन असतं तिथे. सो बरोबर नाही म्हणजे चुकीचं विचारलंय. तर पहिली स्टेटमेंट दिली, आंतरराज्यीय परिषदा ह्या कलम 262 नुसार स्थापन करण्यात आलेल्या आहे. तर नेहमी आपण अभ्यास करताना नेहमी वाचत असतो की आंतरराज्यीय परिषदा ह्या 262 नसून कलम 263 नुसार स्थापन करण्यात आलेल्या आहे. सो आपलं ही ए स्टेटमेंट चुकीची आहे, आपल्याला चुकीचंच विचारलंय. सो इथे पण ए, इथे पण ए, इथे पण ए आणि इथे ते वरीलपैकी सर्व आपण उत्तरापर्यंत पोहोचलेलो नाही अजून. सो मग 262 नेमकं काय आहे, तर हे आहे आपल्या जलविवादासंबंधी हे कलम देण्यात आलेले आहे, जलविवाद, आणि हे स्थापन करण्याचा अधिकार हा संसदेला असतो. पण ज्यावेळेस आपल्याला आंतरराज्यीय परिषदांसंबंधी विचारलं जातं त्यासाठी कलम येतं 263 आणि ते स्थापन करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतींना असतो. म्हणजे किती बारीक फरक आहे. पॉलिटी म्हटलं की शब्दामध्ये चुकवलं जातं, कधी कधी राष्ट्रपतींच्या जागी संसद टाकून दिलं जातं आणि आपण उत्तराला बरोबर मारून येतो. सो हे लक्षात ठेवा, कलम 263 नुसार आंतरराज्यीय परिषदांची स्थापना होते, ते स्थापन करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतींना आहे. त्यामुळे ए चुकीचं आहे. त्यानंतर दुसरी स्टेटमेंट आपण बघणार आहे, आंतरराज्यीय परिषदा सरकारी आयोगाच्या शिफारशीवरून स्थापन करण्यात आल्या. हे बरोबर आहे. सरकारी आयोगाने 1983-84 मध्ये त्या संबंधी शिफारस केली होती, त्यामुळे आंतरराज्यीय परिषदांची स्थापना करण्यात आली. बी बरोबर आहे, त्याच्यामुळे इथे बी दिलेलं आहे, हे उत्तर कट झालं. आपल्याला चुकीचे उत्तर शोधायचे. त्यानंतर इथे पण बी दिलेलं आहे, हे पण उत्तर कट झालेलं आहे. त्यानंतर आपण तिसरी स्टेटमेंट बघणार आहे. एकदा आपल्याला आयोगाने सरकारी आयोगासंबंधी क्वेश्चन विचारला होता, यातील कोण कोण सदस्य होते हे माहित असणं गरजेचं आहे. तर बी शिवरामन एक होते, दुसरे होते सेन आणि तिसरा व्यक्ती पण दिलेला होता, तो सचिव होता, पण तिथे सदस्यांमध्ये टाकून आपल्याला चुकवलं होतं, रामा सुब्रमण्यम. हेही लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ते सचिव होते. त्यानंतर तिसरी स्टेटमेंट दिलेली, आंतरराज्यीय परिषदेचा अध्यक्ष हा राष्ट्रपती असतो. तर हे आपल्याला माहित पाहिजे की आंतरराज्यीय परिषदा स्थापन करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतींना आहे, परंतु अध्यक्ष राष्ट्रपती, जो व्यक्ती स्थापना करेल तोच राष्ट्रपती, तोच तिथला अध्यक्ष कसा असू शकतो, तर हे चुकीचं आहे. इथे पंतप्रधान हे आंतरराज्यीय परिषदेचे अध्यक्ष असतात, त्याच्यामुळे हेही चुकीचं आहे. आपल्याला चुकीचे विचारले तर आपल्याला चुकीच्या मध्ये जवळपास आपलं ए आणि सी तर पाहिजेच, म्हणजे इथे ए आणि सी आहे तो आपलं उत्तर डायरेक्टली मिळतंय. डी स्टेटमेंट आपल्याला वाचण्याची गरज पण नाहीये, तरी आपण वाचू. सर्व कॅबिनेट दर्जाचे मंत्री आंतरराज्यीय परिषदेचे सदस्य असतात. ज्यावेळेस सर्व असं म्हटलं जाईल त्यावेळेस थोडा स्टॉप घ्यायचा प्रश्न वाचताना, कारण की सर्व म्हटलं की इथे काहीतरी गडबड असावी. तर सर्व नसून 6 कॅबिनेट दर्जाचे मंत्री असा तिथे उल्लेख आहे. त्याच्यामुळे आपलं उत्तर हे ACD हे स्टेटमेंट ह्या चुकीचे आहे. सो आपलं 39चं डिस्कशन झालेलं आहे. पुढचा क्वेश्चन आपण बघणार आहोत 40 नंबरचा. सो 40वा क्वेश्चन आपण आज बघणार आहे. त्याच्यामध्ये आहे विशेष दर्जा प्राप्त राज्य व संबंधित तरतुदी. यामध्ये चुकीची जोडी विचारलेली आपल्याला. काय तर चुकीची जोडी विचारलेली आपल्याला. लगेच इथे हायलाइट करून ठेवायचं. एक आपण ट्रिक लक्षात घेतोय, नाम आसमा GK. इथे लक्षात घ्यायचा, हा ए साठी आहे, हा बी साठी आहे, हा सी साठी आहे, हा डी साठी आहे. 371 कलम आपण बघतो, 371 मधल्या ह्या तरतुदी बघतो, A B C D. इथे हा ई साठी आहे, इथे एफ साठी आहे, इथे E F G साठी आहे, हा ए एच साठी आहे, I जी साठी आणि हा जे. तर आपल्याला काय काय दिलंय? ए मध्ये नागालँड येत आहे का? हो येत आहे, बरोबर आहे ही स्टेटमेंट. बी मध्ये आसाम येत आहे का? इथे आसाम बाबत कुठलं कलम दिलेलं आहे का? नाही दिलेलं. पुढे एम मध्ये काय येतं? तर एम मध्ये आपलं जवळपास हे मणिपूर हे राज्य आपलं एम मध्ये दिलेलं आहे. इथे लक्षात ठेवायचं, आपण कन्फ्युज होऊ शकतो मिझोराम की मणिपूर. तर मणिपूर हे राज्य इथे दिलेलं आहे, हे सी मध्ये येतं. सी इथे दिलेलं आहे का कुठे? नाही दिलेला. पुढे ए, हे दोन्ही ए हे आंध्र प्रदेशसाठी, एक आहे केंद्रीय विद्यापीठ आणि एक आहे आंध्र प्रदेशच्या स्थापनेसंबंधी. सो ए मध्ये इथे दिलेला आहे का आपल्याला डी आणि ई बद्दल काही उल्लेख आलेला आहे का? इथे कुठेच उल्लेख आलेला नाही आपल्याला, त्याच्यामुळे इथे आपल्याला काही उत्तर मिळत नाही. पुढे दिले सिक्कीम. सिक्कीम कशामध्ये येतं? एफ मध्ये. इथे सिक्कीम बाबत आहेत का? हो आहे, 371 एफ हे पण बरोबर आहे. पुढे दिलेलं आहे यम. यम वरून आपण आता मणिपूर तर ऑलरेडी घेतलेला आहे. पुढचा यम जो आहे तो आहे मिझोराम संबंधी, तेही आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. हा आहे मिझोराम संबंधी. इथे मिझोराम आलेलं आहे का? नाही. इथे जी आलेलं आहे का? नाही. उत्तरापर्यंत आपण पोहोचलेलो नाहीये. त्यानंतर ए आलेला आहे. ए हा कसला आहे? तर ए हा आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशला आपण एच घेतलेला आहे बघा इथे. सो आपलं हेही उत्तर बरोबर आहे. मग आपलं नेमकं एकच उत्तर आपल्याला चुकीचं काढायचं आहे, तर आपलं चुकीचं उत्तर आहे 371 जे, कारण की गोवा हे कशामध्ये येतं? जे मध्ये येत नसून ते 371 आय मध्ये येतं. सो या प्रश्नाचं उत्तर आपल्याला फायनली मिळालंय गोवा. ओके, त्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघणार आहोत 41 नंबरचा. 41 नंबरचा आपल्याला क्वेश्चन विचारला आहे, संविधान सभेच्या कामकाजासंबंधी कामकाज क्रम समिती विचारलेली. आपण जेव्हा ही मराठीमध्ये वाचतो थोडं आपल्याला अवघड डिफिकल्ट जातं नेमकं, तर ही याचा इंग्लिशमध्ये जो अर्थ होतोय तो ऑर्डर ऑफ बिझनेस समिती विचारली आपल्याला. काय? ऑर्डर ऑफ बिझनेस समिती. हे वाचताना आपल्याला हे लवकर लक्षात येईल, त्यामुळे इंग्लिशमध्ये आपण बघू. कामकाज क्रम समितीचे अध्यक्ष विचारलेले. सो आपल्याला माहित पाहिजे, ही व्यक्ती तर त्याच्यामध्ये आपण वाचलेलीच नाही. तर राहिले तीन व्यक्ती, गवा मावळंकर, राजेंद्र प्रसाद, के. एम. मुन्शी. तर ही एक ऑड समिती आहे. ह्या समितीचे अध्यक्ष मी उत्तर सांगून देतो, के. एम. मुन्शी आहे. परंतु आपल्याला मग गवा मावळंकर, राजेंद्र प्रसाद ह्या दोन व्यक्तींबद्दल पण माहित पाहिजे, कारण की गवा मावळंकर हे एकदा आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. नेमके संसदीय कामकाजावरील समिती, संसदीय कामकाजावरील समितीचे अध्यक्ष विचारलेले. याचे अध्यक्ष होते गवा मावळंकर. त्याच्यामुळे हा पर्याय पण लक्षात ठेवा. एकमेव समिती आहे, तिचे अध्यक्ष हे गवा मावळंकर होते. आणि बाकी राजेंद्र प्रसादांबाबत विचारलं तर राजेंद्र प्रसादांबाबत नेहमी लक्षात ठेवायचं की ते दोन चार समित्यांचे अध्यक्ष होते. त्यामध्ये एक समिती आहे वित्तीय समिती. वित्तीय समितीचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद होते. सुकाणू समितीचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद होते. म्हणजे राजेंद्र प्रसादांबाबत त्यांनी प्रश्न विचारला नाही. प्रश्न विचारला जो एकमेव समितीचा अध्यक्ष होता के. एम. मुन्शी, त्या व्यक्तीबद्दल प्रश्न विचारला. गवा मावळंकर बद्दल एकदा आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. सो ह्या गोष्टी आपल्या लक्षात राहणं गरजेचं आहे. फॅक्च्युअल आहे, पाठांतर करणं गरजेचं आहे इथे समित्यांवर क्वेश्चन विचारल्यानंतर. त्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघणार आहोत. 42 नंबरचा आपला क्वेश्चन आहे. आपल्याला विचारलंय, राष्ट्रपती महाभियोग पद्धत कोणत्या कलमात सांगण्यात आलेली? आपल्याला विचारलं काय? महाभियोग पद्धतीबाबत विचारलंय. महाभियोग हा फक्त राष्ट्रपतींसाठीच केला जातो, हे लक्षात ठेवा. ती नेमकी कोणत्या कलमामध्ये, ह्या क्वेश्चन टाकण्यामागचं कारण काय आहे, तर तुम्हाला समजावं की कलम पाठ करणं किती गरजेचे आहे. कलम जर पाठ नसेल तर तुम्ही हे उत्तर चुकू शकता. तर हा एका सेकंदाचा क्वेश्चन आहे. याचं उत्तर आहे कलम 61 मध्ये राष्ट्रपतींचा महाभियोगासंबंधी सांगण्यात आलेले आहे. आपला पुढचा क्वेश्चन आहे कलम 43 नंबरचा क्वेश्चन आहे. त्यामध्ये आपल्याला विचारलंय, उपराष्ट्रपतींबद्दल काय खरे नाही. पहिली आपल्याला स्टेटमेंट दिलेली आहे, उपराष्ट्रपतींची निवडणूक कलम 65 मध्ये देण्यात आलेली आहे, तर हे चुकीचं आहे. त्यांची निवडणूक ही कलम 66 मध्ये देण्यात आलेली आहे. कलम 65 मध्ये फक्त सांगण्यात आलंय, ज्यावेळेस राष्ट्रपती अनुपस्थित असेल त्यावेळेस उपराष्ट्रपती हे त्यांचे कार्य पार पाडतील. हे आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. त्यामुळे ए तर आपल्या ऑप्शन मध्ये पाहिजे, त्याच्यामुळे हे उत्तर कट झालं, हे उत्तर कट झालेलं आहे. आपल्याला खरे नाही विचारले. त्यानंतर दुसरी स्टेटमेंट वाचायची, उपराष्ट्रपती निवडणुकीत नामनिर्देशित तसेच निर्वाचित सदस्य भाग घेतात. आता इथे तुला थोडा स्टॉप घ्यायचा, व्यवस्थित विचार करायचा. उपराष्ट्रपतीला राष्ट्रपतींच्या महाभियोगाशी कंपॅरिझन करायचं, कारण की ज्यावेळेस आपण राष्ट्रपतींचा महाभियोग करतो त्यावेळेस महाभियोगामध्ये हे निर्वाचित तसेच नामनिर्देशित दोघेही सदस्य यात भाग घेतात. त्याच्यामुळे ही स्टेटमेंट 100% बरोबर आहे.
त्यानंतर तिसरी स्टेटमेंट दिली, उपराष्ट्रपतीला पदावरून दूर करण्यासाठी पहिल्यांदा लोकसभेत प्रस्ताव मांडावा लागतो. एक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. त्यामुळे उपराष्ट्रपतींना जर पदावरून दूर करायचा असेल तर सुरुवातीला राज्यसभेतच त्यांच्याबद्दलचा तो प्रस्ताव मांडावा लागतो. त्यामुळे ही स्टेटमेंट चुकीची आहे. त्यामुळे आपल्याला उत्तर मिळतं ए आणि सी, कारण की आपली बी स्टेटमेंट ही बरोबर आहे. सो हा प्रश्न तुम्हाला समजलाच असेल. त्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघणार आहोत, क्वेश्चन नंबर 44. आपल्याला 44वा क्वेश्चन विचारलेला आहे, तो आहे संसदीय समितीमधील सार्वजनिक उपक्रम समितीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली? काय विचारलेलं आहे? सार्वजनिक उपक्रम समितीची स्थापना. आपण जनरली वित्तीय समित्या ह्या तीन बघितलेल्या आहेत. वित्तीय समित्या किती होत्या? तीन बघितलेल्या आहेत. त्यामध्ये एक होती लोकलेखा समिती, दुसरी होती लोक अंदाज समिती आणि तिसरी होती सार्वजनिक उपक्रम समिती. आपल्याला क्वेश्चन विचारलेला आहे सार्वजनिक उपक्रम समिती कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आली? तर आपल्याला ही समिती माहिती आहे, लोकलेखा समिती ही 1921 मध्ये 1919च्या ऍक्टने स्थापन करण्यात आली. त्यामुळे ही समिती तर इथे ह्या 1921 इथे कुठेही उल्लेख इथे आलेला आहे, त्याच्यामुळे हे ऑप्शन आपलं कट झालेलं आहे, कारण की लोकलेखा समितीची स्थापना तिथे केलेली आहे. दुसरी समिती येते लोक अंदाज समिती. लोक अंदाज समितीची स्थापना ही 1950 मध्ये करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे 1950चा ऑप्शनही आपलं कट होणार आहे या ठिकाणी. त्यानंतर पुढची समिती राहिलेली आहे सार्वजनिक उपक्रम समिती. या समितीची स्थापना कृष्ण मेनन समितीच्या शिफारशीनुसार कृष्ण मेनन यांनी या समितीची स्थापना करण्याची शिफारस केलेली होती. या समितीच्या शिफारशीनुसार या समितीची स्थापना झाली. त्याच्यामुळे आपलं काय उत्तर येईल? 1964. आणि उत्तर काढताना पण 1962 नंतर 64 दिलेलं आहे, थोडंसं क्लोज उत्तर दिलेलं आहे, त्याच्यामुळे येत नसेल तर इथे आपण आपलं लॉजिक डेव्हलप करणं गरजेचं आहे, नेमकं कुठलं उत्तर आपण मारलं पाहिजे. सो ह्या क्वेश्चनचा आपण अनालिसिस इतकं बघितलेलं आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आपण बघणार आहोत. 45 नंबरचा आपला क्वेश्चन आहे, संसद व राज्य विधिमंडळ सदस्यांसंबंधी आपला क्वेश्चन विचारलेला आहे. संसद व राज्य विधिमंडळ सदस्यांना पक्षांतराच्या कारणासाठी अपात्र ठरवण्याची तरतूद कोणत्या वर्षी करण्यात आली? नेमका हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. नुकतंच मागच्या 2-3 वर्षांमध्ये भरपूर पक्षांतर आपल्या इथे झालेले आहे, पक्षांमध्ये फूट पडलेली आहे. सो यावर करंटमध्ये क्वेश्चन येणं हे साहजिक आहे, त्यामुळेच आपण हा क्वेश्चन डिझाईन केलेला आहे. तर पक्षांतरासाठी फक्त 2 घटना दुरुस्ती आपल्या घटनेत केलेल्या आहे. एक आहे 52वी घटना दुरुस्ती 1985 आणि दुसरी आहे 91वी घटना दुरुस्ती. या दोनच घटना दुरुस्ती आपल्या घटनेमध्ये करण्यात आलेल्या आहे. कारण की सुरुवातीला 1/3 सदस्य हे फुटून बाहेर पडू शकत होते, पण 91व्या घटना दुरुस्तीने ते जवळपास इथे 2/3 करण्यात आलं आणि इथे त्यापेक्षा पण जास्त जवळपास आपण 91व्या घटना दुरुस्तीने पक्षफूट होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये आपण वाढ केलेली आहे. सो आपल्याला विचारले संसद व राज्य विधिमंडळ सदस्यांना पक्षांतराच्या कारणासाठी अपात्र ठरवण्याची तरतूद ही कोणत्या वर्षी करण्यात आली? तर इथे बघा 1985 हे दिलेलं आहे. इथे 52वी घटना दुरुस्ती करण्यात आली होती. आपलं उत्तर क्रमांक 1 आहे. सो पुढचा क्वेश्चन आपण आता बघणार आहोत. वेळेअभावी आपल्याला थोडंसं फास्ट विश्लेषण घ्यावं लागतंय. सो 46 नंबरचा आपला क्वेश्चन आहे. त्यामध्ये वित्त आयोगाची स्थापना ही कोणत्या कलमात सांगण्यात आली हे आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजे डायरेक्टली आपल्याला फॅक्च्युअल क्वेश्चन विचारता, इथे कुठलेही लॉजिक लावण्यासारखी गोष्ट नाहीये. कलम पाठ असणं खूप गरजेचं आहे. वित्त आयोगाची स्थापना कोणत्या कलमात करण्यात आलेली आहे? तर कलम 280 मध्ये वित्त आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतर कलम 281 मध्ये त्याची कार्यपद्धती दिलेली आहे. हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यामध्ये बाकी विश्लेषण करण्यासारखे पॉइंट्स जास्त नाहीये. सो उत्तर आपला क्रमांक 2 आहे. पुढचा आपला क्वेश्चन आहे 47 नंबरचा. त्यामध्ये आपल्याला भाग 4 मार्गदर्शक तत्वे खालीलपैकी कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली, म्हणजे आपल्याला आपल्या राज्यघटनेमध्ये आपण ज्या काही देशांकडनं जे काही सोर्सेस घेतली ते माहीत असणं गरजेचं आहे. तर आपल्याला विचारलेलं आहे मार्गदर्शक तत्वे नेमके आपण कोणत्या देशाकडनं घेतलेली, तर याचं उत्तर मी तुम्हाला सांगून देतो. याचं उत्तर आहे आयर्लंड. आयर्लंड ह्या देशाकडनं आपण मार्गदर्शक तत्वांचा स्वीकार केलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला इतरही देशांकडनं काय काय घेतलेलं आहे हेही माहीत पाहिजे. रशियाकडनं आपण मूलभूत कर्तव्य आपल्या घटनेमध्ये ऍड केलेली आहे. त्यानंतर जपानकडनं आपण कायद्याने प्रस्थापित पद्धती, कायद्याने प्रस्थापित पद्धती ही गोष्ट घेतलेली आहे. त्यानंतर अमेरिकेकडनं आपण खूप साऱ्या गोष्टी घेतलेल्या आहे. त्यामध्ये उपराष्ट्रपतींचं पद असेल, त्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये सर्वोच्च न्यायालयासंबंधी तरतूद आपण यात म्हणजे न्यायालयाचे न्यायिक स्वातंत्र्य जे आहे, न्यायालयीन स्वातंत्र्य हे सुद्धा आपण अमेरिकन घटनेकडनं घेतलेलं आहे. कारण की न्यायालयाची स्थापना तर ऑलरेडी 1935लाच झालेली आहे फेडरल कोर्ट या नावाने, परंतु त्याचं जे स्वातंत्र्य आहे ही तरतूद आपण अमेरिकेकडनं घेतलेली आहे. म्हणजे खूप सारे सोर्सेस आपल्याला पाठ असणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्यातले मी काही मोजके सोर्सेस तुम्हाला सांगितले आहे. त्यानंतर वेळेअभावी आपण पुढचा क्वेश्चन घेणार आहोत. आपला पुढचा 48 नंबरचा क्वेश्चन आहे. त्यामध्ये आपल्याला मूलभूत हक्कांसंबंधी क्वेश्चन विचारलेला आहे की खालीलपैकी कोणते मूलभूत हक्क भारतीय नागरिकांना देण्यात आलेले, फक्त विचारलंय, फक्त भारतीय नागरिकांना विचारलेलं आहे. तर फक्त 5 असे कलम आहे जे आपल्या भारतीय नागरिकांसाठी 15, 16, 19, 29, 30 हे पाचही कलम आपले पाठ असणं गरजेचं आहे. हे फक्त आणि फक्त भारतीय नागरिकांसाठी आहे. तर आपल्याला ऑप्शन कुठे दिसतंय का? इथे 15 दिसतंय, 16 दिसतंय, 17 येत नाही. इथे 17 दिसतंय, ते येत नाही. इथे 15, 16, 19, 29, 30 तिन्ही आहे. ठीक आहे, आपण इथे थांबू. पण इथे बघा 15 पण आहे, 16 पण आहे, 19 पण आहे, 29 पण आहे, 30 पण आहे. म्हणजे आपलं उत्तर कुठे येतंय? कलम ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आपलं याचं उत्तर आपल्याला मिळतंय. मग नेमकं आपल्याला माहित पाहिजे कलम 15 कशा संबंधी आहे की धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान यावरून भेदभाव केला जाणार नाही. 16 मध्ये रोजगारासंबंधी तरतूद केलेली आहे. 19 मध्ये भाषण अभिव्यक्ती स्वातंत्र्यासंबंधी सांगण्यात आलेलं आहे. 29 आणि 30 हे अल्पसंख्याक वर्गांसंबंधी आहे. 30 मध्ये त्यांना अल्पसंख्याक वर्गांना शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा अधिकार दिलेला आहे. हे सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळे फक्त भारतीयांना 15, 16, 19, 29, 30 हे पाठ करून ठेवा. त्याच्यानंतर आपला पुढचा क्वेश्चन आपल्याला घ्यायचा आहे. 49 नंबरचा क्वेश्चन आपण घेणार आहे. तो क्वेश्चन आहे, विधानसभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोणत्या समितीचे अध्यक्षपद भूषवतात? हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे आणि ऑप्शन दिलेले आहे खाली B, C, A, C, D आणि फक्त बी. तर डी मध्ये बघा वरीलपैकी सर्व दिलेले आहे. ऑप्शन नीट बघायचे. विधानसभेचे अध्यक्ष विचारले कोणत्या, तर व्यावसायिक सल्लागार समितीचे ते अध्यक्ष असतात, सामान्य उद्देश समितीचे ते अध्यक्ष असतात, नियम समितीचेही ते अध्यक्ष असतात. त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी हे वरीलपैकी सर्व उत्तर दिलेले आहे आणि ते खाली ऑप्शन 3 मध्ये दिलेले आहे. त्यामुळे सगळं माहीत असतानाही इथे सिली मिस्टेक होऊ शकते. ती सिली मिस्टेक टाळण्यासाठी व्यवस्थित क्वेश्चन वाचायचा, ऑप्शन बघायचे, वरीलपैकी सर्व हे तिथेच डी दिलेलं आहे, डी हे क्रमांक 3 मध्ये दिलेलं आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण पुढचा क्वेश्चन बघणार आहोत, तो आहे 50 नंबरचा क्वेश्चन. त्यामध्ये राज्यसभेचा उल्लेख खालीलपैकी कोणत्या कलमात केलेला आहे? त्यांनी विचारलं किती, बघा कलमांवर किती क्वेश्चन विचारले जात आहे. तुम्हाला कलम पाठ असणं किती गरजेचं आहे. राज्यसभेचा उल्लेख कोणत्या कलमात करण्यात आलेला आहे? तर राज्यसभा विचारलं तर पहिल्यांदा आपल्याला 79 मध्ये संसद दिलेली, हे माहित असेल तर हे ऑप्शन कट होतं. त्यानंतर राज्यसभा येते आपली, म्हणजे आपलं उत्तर क्रमांक 2 येतं. आणि 81 मध्ये लोकसभा येते आणि 78 मध्ये पंतप्रधानांची राष्ट्रपतींसंबंधी कर्तव्य येतात. त्याच्यामुळे आपलं उत्तर क्रमांक 2 यामध्ये येतं. अशा प्रकारे आपण राज्यघटनेचं विश्लेषण हे स्वीट अँड शॉर्ट मध्ये केलेलं आहे. सर्वांना हे विश्लेषण चांगल्या प्रकारे समजलं असेल. Thank you.